ब्रह्मपुरी पोलिसांनी अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या आरोपीस ठोकल्या बेड्या, गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. ब्रम्हपुरी पोलीस स्टेशन येथील गुन्हे शोध पथकातील अधिकारी व पोलीस अंमलदार कर्तव्यावर हजर असताना दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी ब्रह्मपुरी शहरातील कुर्झा वार्ड येथील एक इसम हा आपल्या राहत्या घरी अवैधरित्या अंमली पदार्थ गांजा साठवून ठेवल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यावर कार्यवाही करता डीबी पथकातील अधिकारी व पोलीस स्टाफ तसेच शासकीय दोन पंच यांच्यासह शहरातील कुर्झा वार्ड क्रमांक एक इथं राहणारे विनायक चोले यांच्या घराबाबत माहिती घेतली. त्यांच्या घराची झडती घेतली असता त्यांच्या घरातील नंदी बैलाच्या खालच्या ड्रॉपमध्ये एका कापडी थैलीत एक किलो नऊशे सहासष्ट ग्रॅम वजनाचा गुंगीकारक वनस्पती अंमली पदार्थ गांजा मिळून आला. सदर अंमली पदार्थ गांजा दोन शासकीय पंचासमक्ष जप्त करण्यात आला. सदर आरोपी विरुद्ध कलम आठ क वीस ब आय दोन ब N D P S Act अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. अवैधरित्या अंमली पदार्थ बाळगणाऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळण्यात ब्रह्मपुरी पोलिसांना यश आलंय. गुन्हेगारीवर प्रतिबंध होण्यासाठी पोलीस अधीक्षक चंद्रपूर मुम्मका सुदर्शन भा.पो.से, ईश्वर कातकडे अपर पोलीस अधीक्षक चंद्रपूर, राकेश जाधव उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रमोद बानबले पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन ब्रह्मपुरी यांच्या देखरेख व नियंत्रणाखाली ब्रह्मपुरी पोलीस स्टेशन येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज खडसे, पोलीस उपनिरीक्षक बालाजी चव्हाण, पोलीस हवालदार योगेश शिवणकर, पोलीस हवालदार अजय कटाईत, पोलीस हवालदार मुकेश गजबे, पोलीस अंमलदार स्वप्नील पळसपगार, पोलीस अंमलदार इर्शाद खान, पोलीस अंमलदार चंदू कुलसंगे यांनी मिळून सदरची कामगिरी केलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बालाजी चव्हाण, पोलीस स्टेशन ब्रह्मपुरी हे करत आहेत. टाइम्स ऑफ महाराष्ट्र न्यूज करता ब्रह्मपुरी प्रतिनिधी रुपेश देशमुख यांचा रिपोर्ट.